हेडलाईन्स प्रस्तुत करता आहेत सर्वोत्तम मसाले रामबंधू मसाले.
लाजवाब सुगंध, लज्जतदार स्वाद आणि वर्षानुवर्ष सर्वोत्तम गुणवत्ता म्हणजे रामबंधू मसाले. रामबंधू माझा टेस्ट पार्टनर आणि तुमचा?
जीपीएसमुळे राज्यातील जत्रांवर निर्बंध येण्याची शक्यता, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधवांचे संकेत. जरांगेंच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भाजपनं सुरेश धसांना पुढे आणलं, संजय राऊतांचा आरोप, तर भडकावणं बंद करा, बावनकुळेंनी सुनावलं. बीडमधील सरपंच देशमुखांच्या न्यायासाठी पंचवीस तारखेला अन्नत्याग आंदोलन, मस्साजोग ग्रामस्थांचा निर्णय, कृष्णा आंधळेला अटक करून फाशी देण्याचीही मागणी. लाडक्या बहिणींना भाजपचं सभासद करा, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंकडून कार्यकर्त्यांना टार्गेट, शेतकरी आरोग्य योजनेच्या लाभार्थ्यांवरही लक्ष. एकाच फ्लॅटमध्ये तब्बल तीनशे पन्नास मांजरी, पुण्यातील हडपसरच्या सोसायटीतील घटना, साम टीव्हीनं बातमी दाखवताच पोलिसांकडून कारवाई. विकी कौशलच्या छावाचं बॉक्स ऑफिसवर वादळ, तीन दिवसातच दीडशे कोटींची कमाई.